हाय, हॅलो, नमस्कार. मी गौरी स्वागत करते तुमचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत रक्षाबंधनसाठी तयार होताना प्रत्येकीला उपयुक्त असणाऱ्या छोट्या मोठ्या टिप्स. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. कोणत्याही सणाला छान सुंदर ड्रेस घातले जातात. छान तयार झाल्याशिवाय सण सेलिब्रेटच करावासा वाटत नाही. आता रक्षाबंधनाचा सण येत आहे. यावेळी आपल्याला आवर्जून छान तयार व्हायला आवडतं. लुक सुंदर करण्यासाठी ड्रेसनुसार दागिनेही घातले जातात. छान कपड्यांसोबत दागिने आपलं सौंदर्य आणखीन वाढवतात. सोन्यापासून चांदीपर्यंत आणि ऑक्सिडाइज ट्रेंडी ज्वेलरी असे विविध प्रकारचे दागिने घालू शकतो. आजकाल बऱ्याच ऑफिसमध्ये राखी पौर्णिमेच्या दिवशी सुट्टी नसते, त्यामुळे भाऊ पण बिझी आणि बहीण पण बिझी. म्हणूनच अशा धावपळीत भावाला राखी बांधण्यासाठी झटपट तयार व्हायचं असेल तर या काही स्पेशल टिप्स वापरा. या टिप्समुळे तुम्ही खूप कमी वेळात तयार होऊ शकाल. आणि दुसरं म्हणजे साधा मेकअप किंवा ड्रेसिंग असलं तरी नक्कीच आकर्षक सुंदर दिसाल. साडी नेसायला वेळ नसेल तर मस्तपैकी एखादा छानसा पंजाबी ड्रेस घाला. त्याची ओढणी मात्र जरा हेवी स्टायलिश असायला हवी, म्हणजे थोडा फेस्टिव्ह लुक येईल. पंजाबी ड्रेस आणि मोजकेच दागिने घातले तरी सुंदर दिसाल. इंडो वेस्टर्न लुकही राखी पौर्णिमेसाठी करू शकता. यामध्ये छानसा वन पीस घाला, कानात स्टायलिश कानातले आणि हातात ब्रेसलेट एवढेच घातले तरी पुरेसं ठरतं. केस शक्यतो मोकळेच सोडा. जर वन पीस घालायचा असेल तर त्यावर मोठे झुमके आणि भरपूर बांगड्या, उठून दिसेल अशी टिकली असा काहीसा गेटअप करा, कारण वन पीस घातला तर त्यावर नाजूक दागिने उठून दिसत नाहीत. जर कुर्ता आणि लेगिन्स असं घालणार असाल आणि ड्रेस जर साधा सिंपल असेल तर अशा वेळी हेअरस्टाईलवर जास्त लक्ष द्यायचं. केस छान सेट करून मोकळे सोडा किंवा मग त्याचा स्टायलिश बन घाला. साध्या ड्रेसमध्येही तुम्ही स्टायलिश दिसाल. सध्या शिफॉन साड्यांची चांगलीच क्रेज आहे. अशी एखादी साडी असेल तुमच्याकडे तर ती नेसा. शिफॉन साडी असल्याने त्यावर खूप जास्त मेकअप किंवा दागदागिनेही घालण्याची गरज नाही. ट्रॅडिशनल मराठी लुक हवा असेल तर एखादी काठपदर साडी, त्यावर छानसं गळ्यातलं, कानात कुड्या किंवा झुमके, हातात मोठी बांगडी आणि कपाळावर टिकली लावा, म्हणजे खूप जास्त नटल्यासारखंही होणार नाही आणि लुकही छान दिसेल. लेअर्ड नेकलेसमध्ये अनेक छोटे मोठे थर असतात, त्यामुळे तुमचं लुक स्टायलिश आणि ट्रेंडी होईल. या प्रकारची ज्वेलरी तुम्ही कोणत्याही खास फंक्शनमध्ये किंवा ऑफिसमध्येही घालू शकता. जेमस्टोन ज्वेलरी खूप ट्रेंडमध्ये आहे. पन्ना, रुबी, नीलम किंवा मोती यांसारख्या रत्नांपासून तयार केली जाते. यामुळे क्लासी लुक आणि कलरफुल लुक मिळतो.
रक्षाबंधनसारख्या विशेष प्रसंगी तुम्ही प्लेन साडी किंवा सूट घालणार असाल तर त्यासोबत किमान डिझाईनचे दागिने घाला. यामध्ये ब्रेसलेट, पेंडंटसारखे दागिने येतील. ही ज्वेलरी वजनाने हलकी असते. यामध्ये तुम्हाला एक साधा आणि मोहक लुक येईल. परफेक्ट लुक मिळवण्यासाठी चेहऱ्यानुसार आयब्रो असणं गरजेचं आहे. परफेक्ट शेपमध्ये असलेल्या आयब्रो डोळ्यांसोबतच चेहऱ्याचं सौंदर्य वाढवण्यासाठीही फायदेशीर ठरतात. आपल्या चेहऱ्यावर पिंपल्समुळे डार्क स्पॉट्स तयार होतात, त्यामुळे चेहऱ्याचं सौंदर्य बिघडतं. त्यासाठी मेकअप करण्याआधी चेहऱ्यावर कन्सिलरचा वापर करा व थोडा डार्क मेकअप करा. आयलायनर लावताना आपल्या डोळ्यांचा आकार लक्षात घ्या. जर डोळे छोटे असतील तर विंग्ड आयलायनर लावा, त्यामुळे डोळे मोठे दिसण्यास मदत होईल. तसेच मस्काराही लावू शकता. चेहऱ्यावर इन्स्टंट ग्लो आणण्यासाठी शीट मास्क वापरू शकता किंवा घरगुती फ्रूट मास्क तयार करण्यासाठी केळं, पपई किंवा संत्र्याचा गर काढून चेहऱ्यावर लावा. अर्ध्या तासांपर्यंत ठेवा, त्यानंतर थंड पाण्याने धुवून टाका. यामुळे चेहऱ्यावरच्या मृत पेशी निघून जातील आणि इन्स्टंट ग्लो मिळेल. आपलं ओठांचं सौंदर्य वाढवण्यासाठी लिपस्टिकचा वापर करा. यासाठी light pink, light orange, peach आणि लाईट ब्राऊन शेड्सचा वापर करा. लिपस्टिकचा रंग फार डार्क किंवा चमकदार असू नये. जर तुम्ही ट्रेडिशनल ड्रेस घालणार असाल तर हेअरस्टाईल करताना त्यामध्ये फॅन्सी आणि ट्रेंडी हेअरपिन नक्की लावा. जर तुमचे केस कुरळे किंवा बाउन्सी असतील तर ते बांधू नका. मोकळे केस ठेवले तर जास्त चांगला लुक मिळेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.